ग्रामपंचायतींचे आर्थिक स्वावलंबन बळकट करण्यासाठी आणि विविध शासन योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राज्यभर राबविण्याचा निर्णय घेतला आहे. या अभियानांतर्गत ग्रामपंचायतींच्या करवसुलीला विशेष प्राधान्य देण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर साकुरी ग्रामपंचायतीत विशेष सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत नागरिकांना दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेत ग्रामपंचायतीने थकीत निवासी मालमत्ता कर तसेच इतर कर एकरकमी भरल्यास विशेष सवलत देण्याचा ठराव एकमताने मंजूर केला. ग्रामसेवकांनी माहिती देताना सांगितले की, राज्य शासनाच्या निर्देशानुसार ग्रामपंचायतींचे आर्थिक स्वावलंबन मजबूत करण्यासाठी कर वसुलीची प्रक्रिया वेगवान करण्याची मोहीम सुरू आहे. साकुरी ग्रामपंचायतीकडे काही कर दीर्घकाळापासून थकीत होते. नागरिकांवरचा भार कमी व्हावा आणि गावातील विकास कामांना गती मिळावी यासाठी थकीत कराच्या एकरकमी वसुलीसाठी सवलतीचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. सर्व ग्रामस्थांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी विनंती त्यांनी केली.
काय ठराव मंजूर झाला आहे तुमचा?
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीत सवलत देण्याबाबत आपला ठराव मंजूर झाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाने जे परिपत्रक काढलेलं आहे त्या अनुषंगाने जे प निवासी मालमत्ता धारक आहेत यांना मागच्या वर्षाच्या एकतीस चार दोन हजार पंचवीसपर्यंतच्या थकबाकीवर पन्नास टक्के सवलत आणि चालू जे कर आहेत हे अ, पूर्ण अ, दो अ, मार्च सव्वीसपर्यंत पूर्ण कर भरल्यास अ, एक रकमी जर भरलं तर त्यात आपल्याला मोठ्या प्रमाणावर अ, लाभ देण्यात ये- अ, देता येणार आहे. तर निवासी मालमत्ता धारकांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि देवबत्ती कर इत्यादी करांच्या सन पंचवीस सव्वीस या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह दिनांक एक एक एप्रिल पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या पन्नास टक्के रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायतीकडे जमा केल्यास एकूण मूळ थकबाकीच्या रकमेस पन्नास टक्के सवलत असणार आहे. तरी ग्रामस्थांनी जास्तीत जास्त ग्रामस्थांनी अ, या या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन आणि प थकबाकी भरण्याचे सहकार्य करावे, ग्रामपंचायतीत सहकार्य करावे अशी सर्व ग्रामस्थांना विनंती करण्यात येत आहे.
मुख्यमंत्री समृद्ध अभियान अंतर्गत हा जो शासनाने निर्णय घेतलेला आहे की पन्नास टक्के जी एक रकमी जी घरपट्टी व पाणीपट्टी आपण सर्व ग्रामस्थ भरणार आहोत, त्यावर शासनाने सूट दिलेली आहे. मी सर्व ग्रामस्थांना आव्हान करते की ह्या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा व आपण ह्या ग्राम विशेष ग्रामसभेच्या माध्यमातून हा जो ठराव मंजूर केलेला आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
आता या ठिकाणी आमच्या गावची जी ग्रामसभा आहे, अ, सरपंचांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झाली. विशेष ग्रामसभा होती घरपट्टीच्या संदर्भात. अ, गावकऱ्यांनी पण या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे सरकारच्या व निम्मी म्हणजे घरपट्टी जर समजा थकलेली जर असेल तर ती निम्मी घरपट्टी भरण्यात यावी म्हणून आणि चालू घरपट्टी पूर्ण भरायची. पण हा नियम फक्त आपले निवासी यांच्यासाठी आहे आणि कमर्शियल आणि ज्यांचे उद्योगधंदे अ, उ- उ- उद्योजकांसाठी हा नियम काय लागू नये.
निवासी, कमर्शियल, इंडस्ट्रियल.
तर बरीच आमची घरपट्टी या ठिकाणी थकलेली आहे आणि गावा काल आम्ही बघितलं बुवा, जवळजवळ आठ जणांनी भाऊसाहेब आपल्या इथं अ, घरपट्ट्या काल भरल्या. मी अ, सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, सरपंच, उपसरपंच, अ, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्यांच्या वतीनं एक अ, जागरूक नागरिक म्हणून आपण पण याचा फायदा घेतला पाहिजे आणि याचा लाभ घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
साकोरी ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे येत्या काही दिवसात कर वसुलीची गती वाढेल अशी अपेक्षा आहे. वसुलीतील निधीचा वापर गावातील विविध विकास प्रकल्पांसाठी करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली. ग्रामपंचायत प्रशासनाने सर्व नागरिकांना वेळेत कर भरण्याचे आवाहन केले आहे. विशेष सभेसाठी सरपंच मेघना संदीप दंडवते, ग्रामविकास अधिकारी सोमनाथ पटाईत, सदस्य दिलीपराव बनसोडे, शिवाजी नजन, भारत बनसोडे, बाबासाहेब रोहम, पोलीस पाटील बाबासाहेब बनसोडे, संदीप दंडवते, उमाकांत शिरकांडे, विकास बावके, बाबासाहेब डांगे, आशिष दंडवते, अक्षय रोहम, अंगणवाडी व आशा सेविका, ग्रामपंचायतींचे सर्व कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.